अहिलेनगर शहरातील सावेडी परिसरातील महापौर उद्यान या ठिकाणी माजी महापौर बाबासाहेब होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न महिलांसाठी हक्काचं व्यासपीठ निर्माण करण्याचं काम माजी महापौर बाबासाहेब वाकळे मित्रमंडळ सातत्यानं करत आहे वर्षभर धार्मिक सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम राबवत असलेले हे मंडळ महिलांच्या आनंदाचा उत्सव साजरा करत असून त्यांच्या प्रतिभेला आणि दैनंदिन कष्टांना सन्मान देत आहे आधुनिक तंत्रज्ञानाच्या प्रत्येक जण धकाधकीच्या जीवनात व्यस्त असताना होम मिनिस्टर सारख्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना आनंद मिळतो तसेच आपली संस्कृती आणि परंपरा जोपासत पुढच्या पिढीकडे वारसा दिला जातो असं प्रतिपादन आमदार मोनिका राजळे यांनी केलं अहिल्यानगर मधील सावेडी महापौर उद्यान येथे माजी महापौर बाबासाहेब वाकडे मित्रमंडळाच्या वतीनं होम मिनिस्टर हा कार्यक्रम उत्साहात पार पडला यावेळी पारितोषिक वितरण आमदार मोनिका राजडे यांच्या हस्ते करण्यात आलं तर माजी नगरसेविका शीतल नगरसेविका वंदना ताठे सरला वाकळे पल्लवी जाधव आदींसह उपस्थित होत्या यावेळी बोलताना शीतल जगताप म्हणाल्या की महिला आता सर्वच क्षेत्रात आघाडीवर असून पुरुषांच्या बरोबरीनं कार्यरत आहे कुटुंब सांभाळत संघर्षमय जीवन जगणाऱ्या महिलांसाठी होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम अत्यंत आवश्यक आहे माजी महापौर बाबासाहेब वाकळे हे वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन करतात संत तुकाराम महाराज बीज उत्सवानिमित्त साबेडी गावात धार्मिक कार्यक्रम राबवत महिलांना हक्काचं व्यासपीठ दिलं जातं असं त्यांनी नमूद केलं तर यावेळी बोलताना सरला वाकडे म्हणाल्या होम मिनिस्टर आणि लकी ड्रॉ कार्यक्रमाच्या माध्यमातून टू व्हीलर फ्रीज वॉशिंग मशीन कुकर पैठणी साड्या आदी विविध आकर्षक पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं तसेच नवरात्र उत्सवात घेण्यात आलेल्या स्पर्धांचंही पारितोषिक वितरण याच कार्यक्रमात संपन्न झालं प्रभागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेत होत्या महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनाला समाधान वाटलं असं वाकळे यांनी म्हटलंय तर कार्यक्रमाचं आयोजन यशस्वीपणे पार पडल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी माजी महापौर बाबासाहेब वाकडे मित्रमंडळाचं अभिनंदन केलं कार्यक्रम यशस्वी आयोजनाने सावेडी परिसरातील महिला वर्गात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आपल्या शहराचे माजी महापौर बाबासाहेबजी वाफे आणि सरलताई या दोघांनी आपल्या सर्व देवाभाऊंच्या आणि बाबासाहेबांच्या लाडक्या बहिणींसाठी हा कार्यक्रम पैठणीचा संगीत मैफल असेल आणि नवरात्री उत्सवामध्ये ज्या काही स्पर्धा त्यांनी घेतल्या त्या स्पर्धाचं पारितोषिक वितरण आणि आजच्या पैठणीच्या म्हणजे विजेत्या आणि सहभागी झालेल्या आमच्या लाडक्या बहिणींसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि सगळ्यांना शुभेच्छा दिल्या असे आपल्या शहराचे आमदार संग्राम भैया ही त्यांची ओळख जरी असली तरी स्वतः नगरसेविका आणि जगताप कुटुंब म्हटलं आणि एक राजकीय वारसा करलेली कुटुंबाचा शीतलताईना आहे त्याही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत ते आहेत आमच्या बोरुडते आहेत सर्वच आमच्या सन्मान्य नगरसेविका बाबासाहेबजी त्यांचं सर्व कुटुंब शहरातील विविध भागातून आलेल्या सर्व आमच्या म्हटलं भगिनी आणि ज्यांच्या अतिशय नेटकं आणि सुंदर असं सूत्रसंचलन हा कार्यक्रम अतिशय यशस्वी केला असे उद्धवजी त्यांच्या संपूर्ण सहकारी सगळं ऑर्केस्ट्राची टीम आणि संपूर्ण एखादा कार्यक्रम म्हटला की त्याचं नियोजन खूप असतं ते काही एका दिवसात होत नाही परंतु अनेक दिवसांची मेहनत आजच्या या कार्यक्रमामध्ये दिसून आले असे सर्व बॅकस्टेजला असलेली ही सर्व मंडळी त्याचबरोबर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आपल्या सर्वांचं स्वागत करते उ खूप झालेलं आहे मलाही जे जानेवारी सगळेजण आपले घरी वाट पाहत असतील परंतु कुठलाही सण म्हटला की जानेवारीपासून आपला हदि कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो की दिवाळीपर्यंत आपला दिवाळी दसरा पाडवा इतपत भरगतचा असे आपले कार्यक्रम असतात नुकताच नवरात्रीचा उत्सव झाला यावर्षी पाऊस पडल्यामुळे एवढा आपल्याला आनंद घेता आला नाही परंतु आज कोजागिरी पौर्णिमा असेल नवरात्र असेल आणि आजचा हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला आम्ही जवळपास एक तासापासून बघतोय आमच्या सगळ्या महिला भहिणीने अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाला शेवटी खेळ हा असतो खेळ वृत्तीने स्वीकारला पाहिजे हे काही खूप मोठी स्पर्धा नाही परंतु एक आनंद आणि अतिशय म मा, मनमोकळेपणे हे व्यासपीठ वाकळे साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या महिला अतिशय उत्साहाने या स सर्व स्पर्धेमध्ये सहभागी होत होत्या आनंद घेत होत्या जर असं एखाद्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही व्यास्पिटोरिया बोला तर त्या व्हायच्या नाही परंतु आज खूप मोठ्या हो ग्रुपमध्ये शंभर शंभर महिला या ठिकाणी आल्या होतं त्या त्यात नाचतही होत्या म्हणजे कधी म्हटलं तुम्ही नाचा तर नाचणार नाही परंतु एखाद्या लग्नसंभारात घरगुती कुटुंबात सोहळ्यात तर नाचतील परंतु अशा पाच सहाशे सात आठशे महिलांसमोर नाचा म्हटलं की त्या नाचल्या नसत्या परंतु आज कुठे काय महिन्यात तीन तास अतिशय आनंद सगळं काही आपलं वयाचं भान आपण कोण आहोत काय हे सगळं विसरून अतिशय उत्साहात या सगळ्या खेळामध्ये सहभागी झाल्यात काही आपल्या महिला भगिनीला पक्षचं यामध्ये मिळणार आहेत ज्यांनी सहभागी घेतल्या ज्या उपविषित आहेत त्या सर्वांना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करते या कार्यक्रमाला आम्हाला बोलत बाबासाहेबांनी आणि वाकळी कुटुंबियाने मी त्यांचाही मनापासून आभार मानते परंतु आज आपण बघितलं ह्या स्पर्धामध्ये खूप वेळ झाला तरी सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी थांबून आहेत तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या सर्व बाबासाहेब बाबासाहेब जी वाकळे असतील सर्व आमच्या नगरसेविका असतील या सर्वांच्या पाठीशी आहेत तुम्ही आशीर्वाद दिले म्हणून अडीच तीन वाच पाच वर्षामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं हे जे गार्डन आहेत हे सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं तर एखादा कार्यक्रम म्हटला की आपल्याला मंगल कार्यरत घ्यावा लागला असता परंतु अतिशय सुंदर असं हे उद्यान असेल किंवा या परिसरात राहता मीही त्यांच्याच प्रभागात आहे माझं मतदान इथं नाही आहे परंतु याच प्रभागातली सहाट्यातून मी रहिवासी आहे त्यामुळे त्यांचं काम या ठिकाणी मला माहीत आहे कधी फोन केला की लगेच पाच दहा मिनटामध्ये ते उपलब्ध होतात फोन घेतात विकास कामामध्ये शहराच्यामध्ये सर्वच भारतीय जनता पार्टी असतील संग्राम भाई असतील कर्डली साहेब सगळेच विखे पाटील सर्वांनी खूप मोठं सहकार्य शाबासकीची थाप त्यांना दिलेली आहे आणि भविष्यात तुम्ही सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहावं त्यांना आशीर्वाद द्यावे अशा प्रकारची अपेक्षा ठिकाणी व्यक्त करते येणाऱ्या दिवाळी पाडव्याच्या भूमिकेच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करते धन्यवाद आपल्या अहिनगर शहराचे माजी उपमहापौर बाबासाहेब वाकळे यांच्या प्रयत्नातून नवरात्र उत्सवानिमित्त हा कार्यक्रम घेण्यात आला आहे त्यांनी सांगितलं का हा कार्यक्रम घेताना त्यांनी अनेक स्पर्धा नवरात्रामध्ये आयोजित केल्या होत्या पण त्या स्पर्धा पूर्ण पार पडत असताना काही दोन तीन दिवसात नवरात्रामध्ये पाऊस पडल्यामुळं होम मिनिस्टर हा कार्यक्रम राहायला गेला होता आणि त्याचबरोबर होम बरोबर ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ पण ह्या ठिकाणी राहण्यात आलं होतं आज या त्या कार्यक्रमाला त्यांनी मला असं वाटतं महिलांचं नवरात्र दसरा कोजागिरी पौर्णिमा सगळं साहेबांनी व्यवस्थित पार पाडून दिलं आणि त्यांना असं वाटलं की महिला दिवाळीच्या कामाला सुरुवात करतात पण त्याच्या आधी महिलांना थोडासा आनंद कुठंतरी मनोरंजनाचं साधन म्हणून त्यांनी होम मिनिस्टर हे स्टेज उपलब्ध करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून आपण सर्वच महिला ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि उपस्थित राहिल्यानंतर भरपूर महिलांनी ह्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि जे काही आपलं कला आहे किंवा कलेबरोबर आपलं मानसिक असेल शारीरिक असेल मनोरंजन ह्या ठिकाणी आपण सर्वांनीच केलं ह्या स्पर्धेमध्ये जे विजेते झाले त्यांचं अभिनंदन आणि ज्या खेळामध्ये सहभागी झाले त्यांचं पण अभिनंदन कारण महिला म्हटल्यानंतर काहीजण स्पर्धेमध्ये भाग घेतात पण काहीजण खाली बसून प्रोत्साहन देतात पण स्पर्धेत भाग घेत नाही काही काही महिलांचं असं असतं की खूप काही येतं पण शेजारची खाली बसल्या मी पण खाली बसते असं समजून त्या खाली बसून आनंद घेतात त्या महिलांचं पण मी अभिनंदन करते ह्या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पातळी शेवगावचे आमदार मोनिकाताई राजाळे या ठिकाणी खूप वेळ उपस्थित राहिलात कारण आमदार लोक सहसा अशा कार्यक्रमाला दोन दोन तास उपस्थित राहत नाही पण त्यांनी आपलं एक कुटुंब म्हणून या ठिकाणी खूप वेळ दिला त्याबद्दल मी ताईंचे पण खूप आभार मानते आणि ह्या ठिकाणी आपल्या माझी सर्वच नगरसेवक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे पण आभार मानते पण बाबासाहेब काय आज पुढे येणार नाही साहेबांनी असा प्रण घेतला आहे की सर्वच महिला स्टेजवर उपलब्ध असल्यामुळं आणि कार्यक्रमही महिलांचा असल्यामुळं मी काही भाषण किंवा पुढे येत नाही पण मी साहेबांना सांगू इच्छिते की जसं पुष्पताईंनी इलेक्शनचं घेतलं आहे मी पण सांगते की तुम्ही जर पुढे नाही आले तर तुमच्या पत्नीला या ठिकाणी उभा राहू मला असं वाटतं या महिलांना त्यांनी <laughs> सांगितलं जर माझ्या पत्नीने भाषण केलं तर महिला म्हणून उमेदवार या ठिकाणी बाबासाहेब न राहता तर त्यांच्या पत्नीला उमेदवारी देणार आहे मला असं वाटतं की महिलांनी या ठिकाणी आनंद व्हायला पाहिजे की आपल्या प्रभागाला एक महिला सक्षमी महिला म्हणून उमेदवार भेटणार आहे तर या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला त्या सर्वच टीमचे मी आभार आहे त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये आपण मधूनमधून गाण्यांचा पण आस्वाद घेतला त्याबद्दल मी पूर्ण ऑर्केस्ट्रा टीमचे पण आभार मानते ह्या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम आयोजन नियोजन आपल्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी गेम घेतले त्यांचं पण मी गेमाबरोबर सूत्रसंचालन केलं गाण्यांचा कार्यक्रमही हे केलं आपलं मनोरंजनही केलं असं आपले काळापाड साहेबांचं पण मी या ठिकाणी आभार मानते आणि सर्वांचेच आभार मानते मला आहे की साडे दहा वाजून गेले महिलांना केवळ घराच्या बाहेर राहणं खूप अवघड असतं पण आजचा एक दिवस सर्वांनीच आपल्या मिस्टरांना सांगा की जेवण बाहेर आहे घरी बनणार नाही आहे का नाही काय सर जेवण बाहेर हां आपण बाबासाहेबांना सांगू की पुढच्या वेळेस आम्हाला जेवण सहित कार्यक्रम द्या जेणेकरून महिलांना घरी जाऊन स्वयंपाक करावं लागणार नाही नाही पण इथून जाऊन वाढायचं करायचं महिलांचं खूप असतं हो मी पण एक महिला आहे मला पण माहिती जेवणासहित कार्यक्रम द्या जा। पुढच्या वेळेस जाऊनसहित कार्यक्रम म्हणजे जा। फॅमिली येऊन जेवून घरी जाईन आपण कार्यक्रम निवांत बघत बसायचा किंवा खेळायचं ह्या ठिकाणी सर्वांचेच मी आभार मानते आणि या ठिकाणी आपल्या नगर शहराचे आमदार अहिल्यानगर नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते पण बाबासाहेबांनी सांगितला महिलांचा सा कार्यक्रम आहे त्यामुळे ही संधी मला भेटली त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते जय हिंद जय जे महाराष्ट्र